रामकृष्ण हरी माऊली. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज बघा कशी धावपळ आहे सकाळची, आणि आज मुलांना सुट्टी पण आहे बरं का. तर सुट्टी तर मग आज मी काय बनवलं त्यांना, तर सकाळचा स्वयंपाक. तर चला मग आपण बघू काय काय बनवलंय आज सकाळच्या धावपळीमध्ये. सगळी गडबडच राहते सकाळी सकाळी ना. तर दिशीचे काका गेले कांदे घेऊन, त्यांना नाश्ता करून दिला. आणि आता मी बनवलंय मस्त अशी बरं का, हे बघा अशी मस्त अशी कढी बनवली. आणि आज भाजीला काही नव्हतं ना, तर म्हणून मग हे बघा अशी मस्त अशी कढी बनवून घेतली मी. तर कढी सगळ्याला आवडती आणि मुलं घरी म्हणल्यावर मग म्हटलं जशी कढीच बनवू. तर बघा इथं हे बघा ज्वारीची भाकर बनवून घेतली आणि चपात्या बनवल्या. बाबाला त्यांना चपात्या आवडत्या आणि आप्पाला ज्वारीची भाकर बनवली का मग की त्यांना शुगर आहे ना त्याच्यामुळं. तर मिरच्या तळून ठेवल्या मी. तर बघा हिरव्या मिरच्या तळल्या दर्शी. आणि तर भात बनवून घेतला, कढी भात दर्शी खायला. आणि दूध तापायला ठेवलं दर्शिक. दूध तापायचं राहिलं होतं ना, तर शिळं ताजं दूध दोन्ही तापायला ठेवलं, कारण की मग नासत नाही. आणि आपलं आरावर ठेवलेलं दूध आता आपण बघू दर्शिक आरावर पण ठेवावं लागतं दर्शिक थोडंसं दूध. तर सकाळी बघा किती ऊन चटचट करू राहिलं. आणि बघा इकडं आपलं आरावरचं दूध चुलीवर मस्त तापतं दूध, म्हणून मग आर पण लय आर पडेल होता डासा डासा, कारण की आज बाजरीच्या भाकरी कमी केल्या, ज्वारीची एकच केली ना, आणि चपात्या झाल्या जास्त त्याच्यामुळं. तर मग कढी भात केलेलं होतं ना, तर मग दूध मी आरवर आणून ठेवलं. आणि दूध आरावर तर आपल्याला दूध कधीच नासत नसतं. फ्रीजमध्ये ठेवा अगर नका ठेवू, दिवसभर वर कराई ना, पण दूध मस्त राहतं आणि नासत पण नाही, एकदम भारी राहतं. आणि साय पण एकदम पिवळी पिवळी मस्त येते बरं का. तर आर पण चांगलाच ढासा ढासा आर होता, म्हणून मग आरावर ठेवलं. तर आता जेवायला घ्यायचं आम्हाला. तर आणती जेवायला
लगेच घेऊन.
चला ताण टोपलं ते आता जेवायलाच बसायचं आहे आम्हाला. या तुम्ही पण जेवायला. तर सकाळी सकाळी कशी जेवणाची गडबड असते, कामाला रानात जायचं आहे तर रोप तुम्हालाच माहिती आहे, रोपाची आपले रोप उपटायचं चालू आहे ना, तर मग रोप मोजायला जायचं आहे आणि उपटायचे पण दोन्ही पण कामं करायचे आज. तर रोपं माशा कशाचे, तर कोरपड रोपं आपले. तर आमचा शंभूचा हॅलो घ्या. बघा शंभू आज शाळेत सुट्टी का म्हणे रे, काय होतं काय आज शाळेमध्ये? काय होतं शाळेत आज? सरांची काय होतं?
मीटिंग.
मीटिंग होती का? तर आमचे शंभूचा हसरे भाऊ थोडासा, आमचा शंभूला भारी हसतो, पण त्याचे ना दात पडले. तर बघा त्याचे दात आहे ना, दाखव बरं बघले काय पाहू दे मला आता, पाहू दे ना आता लगेच बघितलंच नाही तो तोंड <laughs> कसं दाखवतो बघा. त्याचे दात उंदरांनी खाल्ले बरं का जर्शिक. आणि दिसू आली जेवायला, चला जेवायला.
तर आता सगळेजण जेवायला बसणार आहे आम्ही. शंभू आता बाय बाय करतो. चला आता जेवायला घेतो. तर बघा जेवण आत्ताच उरकले आणि आता आलोय रानामध्ये. तर बघा आता आहे ना ही रोप मोजायची आपल्याला. बघा ही अशी रोप उपटून टाकलेली आहे आणि ही आपल्या कोरपडीच्या रोपाची ऑर्डर होती. तर ऑर्डर आपली 1 लाखाच्या रोपाची होती. 1 लाख पूर्ण होऊन आता परत रोप उपटून ठेवले होते आम्ही ना, तर ते रोप आता परत द्यायचे आणि कमी पडले तर आता चाली आता राहिलेले मोजून द्यायचे आम्हाला आणि कमी पडले तर परत उपटायचे. तर ते दुसऱ्या शेतामध्ये ना, ते ही घराजवळचं शेत आहे. तर बघा ते पुढं त्या काड्या उभ्या दिसते ना, तिथून तिकडं आपलं कापायची राहिलं माल आणि हो माल कापलेला आहे आपल्याला. आणि पानकळे तर 2 ऑर्डर दिली ती आणि आता पण ऑर्डर चालूच आहे सारख्या सारख्या. तर बघा इकडे गिन्नी गवत आहे जनावरांना मस्त असं. आणि सकाळपासून अशी काही ना काही धावपळ असती मुलं घरी ना, तर आज सगळं आरडाओरडाच. आणि बघा इकडे गहू, तर गहू थोडा लेट झालेला आहे. तर काहींच आता बघितलं तर मी बघितलं बऱ्याच जणांच्या व्हिडिओमध्ये बघितला तर गव्हाला खूप अशा मस्त भारी वांब्या आलेल्या आहे आणि आमच्या गहू थोडा लेट झालेला आहे. तर आता येईनच त्याला पण वांब्या येईन, लेट असल्यावर थोडं लेटच होणार आहे ना, नाही का. तर आता ही ऑर्डर जाणार आहे आपली राजस्थानला. तर राजस्थानला चालू आहे लागवड. तर आपला नवीन एक व्हिडिओ येत आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चाल ग मोजायचे. हा इकडं मोजू ना, तिकडं बाबांनी मोजलेलं आहे. तिकडे एक आत मोजली ती बाबांनी. तर ते आता ते बाबांच्या काय बस काम आहे का मोजायला बसायला उठलं. तर मग आता आम्ही इकडून सगळी पूर्ण आता सऱ्या धरतो दोघी जणी दोन, आणि मग मोजितो.
बर बर, अलीकडचे दोन मोजेल बाबांनी ह्या दोन.
मोजेले का? हा मग मी तेच म्हटलं मोजलेले आहे बाबांनी, मग आता आपण मोजू.
आपण पलीकडून मोजून मग.
हा ना मग. तर आवरलं का सगळं?
आवरलं बाई,
सकाळपासून लय कौर राहत आहे ना. <laughs> आज पोरं घरी तर आरडाओरडा सगळा पोरांचा
त्यांचं आवरत नाही.
असं.
पाण्याखाली पाहून आली म्हणलं तापतच नाही.
हा पाणी का बरं ठेवलं?
आता महिन्या नाही यायचं का?
हा यायच्या पण काय.
आंघोळ करतील ते आता, मौतील गेल्या
हा तर मौती सकाळी मौतीचं पण हे होतं. आणि तर बघा हिचीवाली कोण वारलं?
भाऊजाई.
हा वहिनी वारल्या, चुलत वहिनी होत्या त्या वारल्या. तर त्या मौतीसाठी दोघी जण पाठवले आम्ही आणि आता इकडं आलोय.
मी नाही मोजली का?
बरं बरं.
हा, मोजीत आहे बरोबर.
हा, कुठून नाही काढा ते व्हिडिओ.
आणि बघ आता चाललं, बाबांनी मोजेल ती सोडून देतो आता. पण म्हाताऱ्या माणसाला कसं दम नाही निघत लगेच.
घेतो मी इकडं मोजून.
<laughs> चला आता इथून धरायची ना.
हा, ही इथून इकडं बाबाला अंदाजे धरली होती बाबा म्हणे.
हा का?
अंदाजे कसं काय चालत?
आता अंदाज नाही ना ग आपल्याला. आता पैसे घेतले म्हणल्यावर मग मोजूनच दे नाही चांगलं.
नाही, आपण मोजून देऊ.
तर त्यांचे पैसे आपल्याला ठोक कळतात, पण आपले रोपं त्यांना पण कळायले पाहिजे ना. त्यांचं क्षेत्र पण तेवढं लागलं पाहिजे ना वावराचं. तर बघ.
पहिले सरी 235 काय भरेल हे मोजू आपण.
आता चला मग भेटतो पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला, रामकृष्ण हरी.